दिवा शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे दिव्यातील नागरिकांच्या सोयीसाठी शिधावाटप कार्यालय आपल्या दारीचा लोकोपयोगी उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. दिव्यातील लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. सर्वसामान्य प्रत्येक कुटुंबाला रेशनिंग कार्डची आवश्यकता असते. सरकारच्या योजना असोत किंवा बँक, शाळा असो, शिधापत्रिकेची गरज लागते. त्यामुळेच बऱ्याच लोकांना नवीन शिधापत्रिका तसेच शिधापत्रिकेत फेरफार करणे, नाव कमी अथवा वाढवणे, पत्ता बदलणे अशा गोष्टींसाठी मुंब्रा येथील शिधापत्रिका कार्यालयात ये जा करावी लागते. परंतु दिव्यातील नागरिकांची ही गरज दिव्यातील माजी आमदार सुभाष भोईर यांनी लक्षात घेऊन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिधावाटप आपल्याच दारीचं आयोजन केलं. या सेवेचा फायदा दिव्यातील हजारो नागरिकांनी घेतला. तसेच दिलेल्या सेवेसाठी नागरिकांनी शिवसेना माजी आमदार सुभाष भोईर यांचे आभार मानले.
आज अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहर युवासेना आणि आमचे सन्माननीय माजी आमदार सुभाषजी भोईर यांच्या अ, प्रयत्नाने आज शिदावा वा शिधावा वाटप कार्यालय आपल्या दारी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये अ, ना नाव चेंज करणे, पत्ता चेंज करणे, अ, दुसरे जे नवीन अ, श- अ, शिधा वाटप रेशनिंग कार्ड आहे ते बनवणे, ह्या ही कामं इथे केलेली जातील. आणि दिव्यातील वाढती लोकसंख्या आणि त्यांना आल्यानंतर इथे होणारी धावपळ ही कमी करण्यासाठी माजी आमदार सुभाष भोईर साहेब यांना हा छोटासा एक उपक्रम आयोजित केलेला आहे.
आज सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष आणि अ, सन्माननीय माजी आमदार सुभाषजी भोईर यांच्यामार्फत शिधावाटप कार्यालय आपल्या दारी हा उपक्रम आम्ही राबवत आहोत आणि दिव्यातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद या उपक्रमास आम्हाला दिलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत नेहमीच समाजोपयोगी कार्यक्रम आम्ही राबवत असतो आणि यापुढे आम्ही असे कार्यक्रम राबवत राहणार आहे.